नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट युवराज शेळके. मी सध्या कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालय इथं प्रॅक्टिस करत आहे. माझा फोन नंबर 940 323 1100 असा आहे. जर काही अडीअडचणी असतील तर मला या फोन नंबरवर फोन करून कायदेशीर मोफत सल्ला आपल्याला मिळेल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एखादी स्त्री मृत्यूपत्र न करता जर मरण पावली किंवा तिचं निधन झालं तर तिची असणारी प्रॉपर्टी कुणाकडे जाते हा आपला विषय आहे. एखादी स्त्री मृत्यूपत्र न करता जर मरण पावली तर तिच्या मालमत्तेचं वाटप कसं केलं जातं किंवा ती वारसा हक्कानं कुणाकडे जाते या संदर्भात आपण थोडंसं आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, एखाद्या स्त्रीची मालमत्ता असेल, तिला जर तिच्या पतीकडं जर ती मालमत्ता मिळालेली असेल तर पहिल्यांदा हक्क त्यांच्या मुलांचा येतो आणि त्यानंतर सदरची प्रॉपर्टी जर तिला मुलं नसतील, ते प्रॉपर्टी तिचे सासू सासरे असतील त्यांच्याकडे ती प्रॉपर्टी वर्ग होते किंवा ते वारस त्याला लागतात. त्यानंतर जर सासू सासरे नसतील तर जे कोण पतीचे भाऊ असतील किंवा बहिणी असतील ह्या वारसामध्ये ती प्रॉपर्टी वारसदार म्हणून त्या स्त्रीचे पुढं हक्कदार येत असतात. आता काही गोष्टीतनं मित्रांनो, ही झाली जर पतीकडं जर प्रॉपर्टी त्या महिलेच्या नावावर असेल तरचा विषय झाला. आता काही बाबतीत आपण पाहतो मित्रांनो, स्त्रीला प्रॉपर्टी ही तिच्या आईवडिलाकडून मिळते, त्यामध्ये पतीचा कुठलाही हक्क येत नसतो. अशा वेळी त्या मालमत्तेचं काय होत असतं किंवा त्या स्त्रीनं जर मृत्यूपत्र करून ठेवलं नसेल तर ती मालमत्ता तिला वारस कोण लागतात. आता जर मित्रांनो स्त्री जर वारली किंवा तिचं निधन झालं आणि तिनं मृत्यूपत्र तयार केलेलं नसेल तर अशा वेळी तिचा जर पती हयात असेल तर ती मालमत्ता तिच्या पतीकडं हस्तांतर होते किंवा वारस म्हणून तिच्या पतीचं नाव लागतं. समजा पती वारलेला असेल तर पहिल्यांदा तिचा मुलगा असेल किंवा मुलगी असेल त्यांना ती मालमत्ता वारसदार हक्कानं मालमत्ता मिळत असते. समजा मुलं नसतील तर सदरची ही प्रॉपर्टी पुन्हा ज्या आईवडिलाकडनं आली त्या आईवडिलांना, माता पितांना ती प्रॉपर्टी परत त्या महिलेच्या आईवडिलांकडे ती प्रॉपर्टीचा हक्क जात असतो. समजा आईवडील वारले असतील तर तिचे चुलते किंवा इतर जर वारस असतील तर सदरची प्रॉपर्टी ही त्यांच्याकडे जात असते. अशा पद्धतीने एखादी स्त्री जर मृत्यूपत्र न करता तिचं निधन झालं तर पतीकडं आल्यानंतर त्या प्रॉपर्टीचं काय होतं हे आपण पाहिलं आणि आईवडिलांकडं आल्यानंतर त्या मालमत्तेचं किंवा त्या प्रॉपर्टीचं काय होतं ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत. मित्रांनो, अशा पद्धतीनं जर तुम्ही व्यवहार करायचे असतील तर त्यामध्ये असणाऱ्या संपूर्ण मालमत्तेचं संपूर्ण प्रॉपर्टी कुणाकडून आली, कशी आली, कशा पद्धतीनं तिचे खरेदीपत्र किंवा वारसा हक्क लागत आलेत हे तुम्ही कायदेशीररित्या पाहणं गरजेचे आहे. आणि अशी सदरची प्रॉपर्टी तुम्ही खरेदी करत असताना त्या प्रॉपर्टीचं किंवा मालमत्तेचं सर्च रिपोर्ट काढणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त तुम्हाला जर काढायचे असेल तर 30 वर्षापत्र तुम्ही सर्च रिपोर्ट काढणं अतिशय फायद्याचं आहे. 10 वर्षाच्या सुद्धा पुढे चालतात, परंतु माझं सांगणं असं असेल की एक कायदेशीर सल्ला म्हणून 30 वर्षाचा जर तुम्हाला सर्च रिपोर्ट मिळत असेल तर चांगल्या पद्धतीनं आपल्याला सदरच्या प्रॉपर्टीवरती जे काही फेरफार झाले असतील किंवा डायऱ्या नोंद झाल्या असतील त्याची इत्थंभूत तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून तुम्ही घेतलेली प्रॉपर्टी किंवा लावलेली आयुष्याची पुंजी प्रॉपर्टी घेत असताना त्यामुळं तुम्हाला पुढचं खरेदी विक्रीचा व्यवहार करण्यास सुकर जाईल. अशा प्रॉपर्टी खरेदी करत असताना महिलेच्या नावावरती महत्त्वाची काळजी म्हणजे तिला आणि कोण वारस आहेत का किंवा वारस जे असतील ते सज्ञान आहेत का ह्याची जास्तीत जास्त काळजी करणं आणि काळजी घेणं हे कायद्याच्या दृष्टिकोनातून गरजेचं असतं. कारण कधी कोण वारस कधी उठून बसल हे सांगता येत नाही आणि मग नंतर मेहरबान कोर्टामध्ये दावा दाखल करतात. मग आपण घेतलेल्या प्रॉपर्टीमध्ये आपलं वय झालेलं असतं आणि मुलांना त्याचा त्रास होण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो अशी प्रॉपर्टी खरेदी करत असताना किंवा अशी प्रॉपर्टी विक्री देत असताना काळजी घेणं हे कायद्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची बाब मांडली गेली जाते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.